बाई मी झाले वेडी बघयाले वेडी, बाई मी झाले वेडी बघयाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी बघयाले वेडी,
बाई मी झाले वेडी बघण्यान वेडी,
बाई मी झाले वेडी बघयाले वेडी,
बाई मी झाले वेडी बघण्यान वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी बघयाले वेडी, बाई मी झाले वेडी, वेडी बघयाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी बघयाले वेडी, बाई मी झाले वेडी बघयाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग
बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग
बाई मी झाले.
वा बत्ती वा बत्ती वा बत्ती वा बत्ती. तुम्हाला मला कशाला इडी इडी इडी?
कोण म्हणलं?
तुम्हाला मला कशाला इडी इडी?
कोण म्हणलं?
तुम्हाला मला कशाला इडी इडी इडी?
कोण म्हणलं?
तूच म्हणला की रे लाटण्या. इडी म्हणतो इडी म्हणतो, याड लागले म्हणून इडी झाली का उगाच इडी झाली? ए मला याड लागले.
कुणाचं?
तुला काय करायचं? आज म्हणशील कुणाचं, उद्या म्हणशील कुणा संघ, ह्याच्यासाठी मागा लागून आलाय होय रे. ए मला त्याच याड लागले.
कुणाचं?
त्याचं म्हणल्यावर त्याच केलं.
तसं कुणाचं?
अरे काय एवढ्या माणसात सांगायचं म्हणजे मला किती कुचकुच होत आहे.
काय नाही होत, सांग.
ए मला का नाही आहे का नाही त्याच याड लागले.
हा. कुणाचं?
त्याच म्हणल्यावर त्याच किरण.
तसं कुणाचं?
मला बी मला त्याच याड लागले.
कुणाचं?
त्याच म्हणल्यावर त्याच तर.
कुणाचं? हा.
तू खाली बघ, लगेच इकडून आश्वास करून द्यावर आहे. हे मला त्याच याड लागले.
कुणाचं?
त्याच म्हणल्यावर त्याच तर.
तसं कुणाचं?
मला बी याड लागले, तुला बी याड लागले आणि ह्यांना बी याड लागले.
हा. बर. कुणाचं?
तुझ्यावनीच काळा काळा आहे बघ त्यो.
कोण?
तुझ्यावनीच काळा काळा आहे बघ त्यो.
बर.
त्यो पंढरपूरचा माझा काळा इटोबा, त्यानं मला याड लावले, त्यानं मला फसवले, म्हणून मी काय काय सोडले, सगळं सोडले, काय काय सोडले, सगळं सोडले. मावशी त्याचं जर एकदा वेळ लागलं ना हो तर पुन्हा काहीच शिल्लक राहत नाही. म्हणून सुटली प्रपंचाची आस, देह भानाशी विसरले, स्वस्वरूपा लागले पिसे. मी सद्गुरु घरची वेडी नवे दडपाडी वेडी ग बाई.
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी बघयाले वेडी,
बाई मी झाले वेडी बघयाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी बघयाले वेडी, बाई मी झाले वेडी बघयाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी बघयाले वेडी, बाई मी झाले वेडी बघयाले वेडी, बाई मी झाले वेडी बघयाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग.
ए, कधी खाले का नाही कधी कुणी लोक खायले की मका मका वर तोड करून बघताय. हे ती मधली मावशी काय म्हणते माहिती का?
काय म्हणते?
ती ती मधली मावशी काय म्हणते माहिती का?
काय म्हणते?
ती मधली मावशी म्हणती, ती म्हणती यमे तुझ्या पातेल्यातल्या टोमॅटो ज्यूस देते का?
हा.
तुम्ही नाही मला खाऊ द्यायचा, धरा प्रसाद. लगेच आ करते ते. फुकट आले वय. मी मपली बी का कशी कशी का खायना, तुमच्या का पोटात के अं, टो- टोमॅटो कालवा देते. तुटली कर्माची साखळी, हिंडो लागली आळोआळी, आता मला कोणाकडी, मी सद्गुरु घरची बेडी नवे दडपाडी बेडी.
बाई मी झाली वेडी, वेडी ग बाई मी झाली वेडी, वेडी ग बाई मी झाली वेडी, वेडी ग बाई मी झाली वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी,
बाई मी झाली वेडी बघयाले वेडी, बाई मी झाली वेडी बघयाले वेडी.
रुही टाइमपास, रुही कीर्तनात बसून खाण्यासाठी हो का टाइमपास? सुवर्ण महोत्सव अखंड हरिनाम सप्ताह पन्नासावे वर्ष मंगळवार. जिल्ह्यात लक्ष्मी पावणार. बघा बघा ह्याच्यावर मी कशाला काय म्हणू. निवृत्ती धारकांना संयुक्त बँक खाते उघडावे. खुशखबर खुशखबर खुशखबर. थोड्याच वेळात गोलापांगरी या ठिकाणी भूकंपाची दाट शक्यता. हा, बरं झालं सगळे पटांगणाला येऊन बसलाय ती. ला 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 ला. वंदे वंदे वंदे
मातरम मातरम मातरम.
सारे.
जहां से अच्छा,
से अच्छा हिंदुस्तान हमारा हमारा सारे जहां से अच्छा.
अच्छा अच्छा गब्बच्चा. नुसतंच वाजवायला डप्पडांग टप्पडांग. जोट बोले कौवा काटे कस काय पाटील भराय का लागला मिठी मिठी बोलाय बेलाची नागिन निघाली कोंबडी पळाली कशाला मिस कॉल करतो बाब्या पप्पी दे पारूला धनगरवाड्यात बबल्याई कस केसावर फुगे सुख झाले भो साजनी. <laughs> अरे एखादा तरी चरण गावतोय का? चांगला आहे नादाला. आपण एक भावगीत म्हणू परत. लड्डू मोत्यानं आता आपला आवाज नाही जरा जोरात आता. पाखरा आजाद केली. गेला जरा जोरात. प्रेमवर वरलं गद्दारी करू नको पाखरा आजाद. आता दुसरा दिल बरा ग तू माझी आवश्यक. आता दुसरं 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 आणि या ड्रायव्हरला जीव थोडा. आता आता आणखी एक आणखी एक आणखी एक आता जोरात. हा संवेदी जाणं साई शास्त्री करणं अठरा एक पुराण म्हणतो नी नवनीता. वा वा आता थांबा. हा आदिनाथ उमा बीज प्रगटले मचिंद्रला मनके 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 आता आता मनके हसलं नाही पाखरा.
झाला का झाला कर्माचा मातेरा, सोडून दिला से भ्रतारा, सांडिले मी माझ्या पाच पोरा, मी सद्गुरु घरची वेडी नव्हे दडपाडी जनीची आगीची मशाल हाती, आले मी औषच्या भयान राते, चमण्या उड
दडपाडे. शोधू कुठं शोधू कुठं शोधू कुठं शोधू कुठं शोधू शोधू कुठं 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 शोधू कुठं.
शोधू कुठं दिसला ग बाई दिसला, छोड दिया जाय मार दिया जाय, बोल तेरे साथ क्या तू तो जाय. अरे येड्यानो येड्यानो मी एकटीची येडी आहे बरं. ह्याच्यातलं कोण कोण शाना आहे बरे हात करा बरं. तुम्ही जर शाना असत, तुम्ही जर शाने शाने असतात, साडेबारा वाजून गेले तरी मला येड्याला बघत बसला. तुम्ही तर कुठं शान आहे तवा. अरे येड्यानो हेच वेळ लागावं लागतं. भगवंतमय व्हावं, मितोपणाची बोळवण व्हावी, आपण आपले पण विसरणं आणि अंतकरणामध्ये त्या प्रभूला साठवणं, इतकं वेळ लागावं लागतं. वेळ लागावं आमच्या तुकोबारायासारखं. तुकोबारायाला वेळ लागलं. देव पाहावयाशी गेलो तेथे देवची होन, हा तेथे देवची होवनी ठेलो. अवस्था ही अवस्थाच व्हाव्या लागतात. तुम्हा आम्हाला वेळ कसं लागतं? देव पाहावयाशी गेलो, नवा चप्पल जोड घरी घेऊन आलो. आपल्याला वेळ असं लागतं. वेळ लागाव आमच्या तुकोबाराय. तुकोबारायला वेळ लागलं. प्रत्येक माणसाला आमचे तुकोबाराय विचारू लागले, ओ मावशी, ओ ताई, ओ काकू, माझा देव पाहिला का ओ देव कोणे गावी आहे सांगा हा विठ्ठल.
विठ्ठल.
प्रत्येकाला तुकोबाराय तुकोबाराय माणसाला विचारू लागले महाराज. पण आमचे ज्ञानोबाराय कावळ्याला विचारू लागले, ए कावळ्या, माझा देव पाहिला का देव? पहिलं तो गे काऊ.
कोकत आहे.
जर माझा देव कुठं आहे सांगितलास ना, सोन्याने मडवीन तुझे पाहू. वेळ लागावं श्रीकृष्णाच्या गवळणी सारखं. हरिणे माझे अरे भार वित्त.
हरिले चित्त विसरले.
कृष्णाची मधुर बासरी ऐकल्यानंतर गवळणी कृष्णमय व्हायच्या आणि म्हणायच्या गवळणी, एक नैया मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में.
असं असं केलं मावशीनं लेकराचं निमित्त केलं आणि आमच्या ह्याला काडी लावली. आता झालं, बायाची जात आणि मेंढराची जात सारखी व. एक बाई उठली की आता रांगच लागली बघा आता. हा हा कल्याण केला मावशी. हा तेव्हा उठल्या बघा, असं बघा वरमाया चालेल. जाऊ दे आता, झालं का? मिटू द्या आधी तुमचं तर झालं. आता उठ नका कोणी. हा मला माहित आहे कीर्तन झाल्यानंतर तुम्ही टिकू शकत नाही. चला लवकर. लांबच्या आहेत वय, लांब जायचंय वय मावशीला, पण तरी इतक्या वेळ बसल्या माय. धन्यवाद व माय. आजी, ओ आजी, टाटा बाय. बिच बिचारी चांगली होती. ऐका ऐका, चला झालं. तुम्हाला बी आता गार लागत असेल. हल्लो का बघा. हा वेळ लागाव आमच्या श्रीकृष्णाच्या गवळणीसारखा. मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई. असं मोकळा सोडा किंवा आवाज असं खन वाजलं पाहिजे, असं बघा, असं दाबून दाबून आवाज वाज- वाजतोय. मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में. जोत जला दे प्रीत लगा दे, चरणों में ले ले मुरली वाले हो बंसी
वाले मुरली वाले हो बंसी वाले मुरली वाले हो बंसी वाले.
मैं तो राधा आशा, मैं तो राधा हो गई, मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में. जोत जला दे प्रीत लगा दे, जोत जला दे प्रीत लगा दे चरणों में ले ले.
मुरली वाले ओ बंसी वाले, मुरली वाले ओ बंसी वाले, मुरली वाले ओ बंसी वाले,
बोल. मैं तो राधा हो गई बदनाम रे, तेरे बिन हो गया मन मेरा बावरे. दास नारायण हो गया पावन, गले से लगा ले.
मुरली वाले ओ बंसी वाले, मुरली वाले ओ बंसी वाले, मुरली वाले ओ बंसी वाले.
इतकं इतकं वेळ लागावं लागतं. क्लोजर वाले बरोबर का? राजू शिवनाथ कावळे आणि क्लोजर वाले आणि अंगु अंकुश इंगळे यांच्याकडून सुद्धा एकशे एक एकशे एक रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील. इतकं वेळ लागावं लागतं मावशी. हनुमंतरायाला वेळ लागलं श्रीराम प्रभू. काय भक्तीच्या त्या वाटा.
सुबटा
हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत बिनती बारंबार.
पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार.
श्री राम जानकी.
जानकी बैठे मेरे सीने में श्री राम जानकी बैठे मेरे सीने में. देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे दिल के नगीने में श्री राम जानकी बैठे मेरे सीने में श्री राम जानकी बैठे मेरे सीने में श्री राम.
गोपाळ सरपंच यांच्याकडून सुद्धा एकशे एकवीस रुपयाचं पारितोषिक मिळालं. धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील.
भानदासरावांनी सुद्धा आमच्या पै एक एकशे एक रुपयाचं बक्षीस दिलं, त्यांच्यासाठी एक नाव घेते. कात नाही चुना नाही पान कसं रंगलं, आमच्या भानुदासरावांनी पिक्चर दाखवलं, तुमचं आमचं जमलं. धन्यवाद. बसा. इतका वेळ लागावं लागतं. आणि त्यावेळेला म्हणू, आता कैसे घरदार नाही उरला मी तुपणाचा भार, रूप भरले चराचर, मारिली बुडी मी सद्गुरु घरची वेडी नवे दडपाडी.
नवे दरबारे.
चला, इतकं वेळ लागावं लागतं. एक सुंदर असं दुसरं एक भारूड ऐकायचं का मावशी? लगेच असं करून असं जर असेल तर राहू द्या, मग ह्याच्यावर शेवट करू एक आणि एक अर्ध्या तासात आणखी एक. हा, न न उठ उठून न द्यायची महिलाची जबाबदारी कोण घेतय? मग तुम्ही घेता का? <laughs> एक सुंदर असं एक शेवटचं भारूड ऐकू, पण फक्त तुम्ही हालू नका. हा चला, एक सुंदर असं दुसरं भारूड. राजू काटील. हा नाव तर सांगा की. राजू कावळे, जरांगे पाटलाविषयी बरे राजू भाऊचं नाव. आज आपल्या गोला पांगरीमध्ये भारूड भारुडासाठी सारे भाविक झाले गोळा. आमच्या राजूभाऊने पिक्चर दाखवला, आंधळा मारतोय डोळा. त्यांचं त्यांची इच्छा आहे एक जरांगे पाटलाविषयी एक सुंदर असं गाणं म्हणा. बंद करा ते.